सत्तावीस जानेवारी दोन हजार वीसला भारताच्या केरळमध्ये कोविडचा पहिला रुग्ण आढळला. तीस जानेवारी दोन हजार वीसला चीनने हे डिक्लेअर केलं की COVID nineteen outbreak as emergency of international concern, म्हणजे संपूर्ण जगासाठी ही आरोग्याच्या दृष्टीने आणीबाणी सदृश्य परिस्थिती असल्याचं चीननं जाहीर केलं होतं. आता आपल्या भारतामध्ये एच एम पी व्ही व्हायरसचा तसा धोका नाही असं आश्वासन दिलं जात असतानाच बँगलोरमध्ये एच एम पी व्ही व्हायरसचा पहिला रुग्ण आढळलाय. आठ महिन्यांच्या बाळाला ताप आल्यानं त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. या बाळाची एच एम पी व्हीची चाचणी केली असता ती चाचणी पॉझिटिव्ह आलेली आहे आणि या केस पाठोपाठ अजून एक केस बँगलोरमधूनच समोर आलेली आहे. तिसरा रुग्ण गुजरातमध्ये, चौथा रुग्ण तामिळनाडूमध्ये तर पाचवा रुग्ण आपल्या महाराष्ट्राच्या नागपूरमध्ये असल्याची शक्यता आता व्यक्त केली जात आहे. आता या व्हायरसच्या केसेस भारतामध्ये समोर येणं ही गंभीर बाब आहे, कारण चीनमध्ये हा व्हायरस वेगाने पसरतो आणि तिथली परिस्थितीसुद्धा स्फोट.